नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathiमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या बाजारात जे काही सुरू आहे ना, त्याने आपल्या सगळ्यांची झोप उडवली आहे. रक्ताचं पाणी करून पिकवलेला कांदा अक्षरशः माती मोलभावाने विकण्याची वेळ आली आहे. बाजारात असं अचानक कोणतं वादळ आलं की भाव इतके गडबडले? आज आपण याच वादळाच्या मुळाशी जाणार आहोत. बाजाराची प्रत्येक नस आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक योग्य आणि पक्का निर्णय घेता येईल. पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती. जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर Krishi Saathiला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण योग्य वेळी योग्य माहिती मिळणं हेच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. ह्या क्षणी आपल्यापैकी प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मनात फक्त एकच प्रश्न घर करून बसलाय. रात्रंदिवस मेहनत करून पिकवलेला हा माल या पडत्या भावात विकून टाकायचा की अजून दोन पैसे जास्त मिळतील या आशेवर थांबायचं? हा फक्त एक साधा प्रश्न नाहीये. ह्या एका निर्णयावर आपल्या कुटुंबाचं भविष्य आणि आपली वर्षभराची सगळी मेहनत अवलंबून आहे. ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण बाजाराचं पूर्णपणे पोस्टमार्टम करणार आहोत. परिस्थिती किती झपाट्याने बिघडलीये हे जरा बघा. मागच्याच आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्रात कांद्याला सरासरी भाव मिळत होता तेराशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. म्हणजे काही खूप चांगला भाव होता असं नाही, पण तरी एक आधार होता. आणि ह्या आठवड्यात काय झालं? तोच सरासरी भाव थेट तेराशे अठ्ठेचाळीस रुपयांवर कोसळला. आता तुम्हाला वाटेल, अरे फरक तर फक्त त्रेचाळीस रुपयांचा आहे. पण नाही, बाजाराच्या भाषेत बोलायचं झालं ना तर ही धोक्याची घंटा आहे. हे एका मोठ्या वादळाची पहिली चाहूल आहे. ही घसरण फक्त पैशांची नाहीये, ही बाजारावरचा विश्वास उडाल्याची घसरण आहे. आता हे चित्र बघा, म्हणजे परिस्थितीचं गांभीर्य आपल्या लक्षात येईल. जेव्हा आपण यावर्षीच्या भावाची तुलना गेल्या वर्षीच्या याच काळातल्या भावांशी करतो, तेव्हा तर खरा धक्का बसतो. नाशिक असो, पुणे असो की सोलापूर, महाराष्ट्राच्या या मुख्य बाजारपेठांमध्ये गेल्या वर्षी जे भाव होते ना, त्याच्या तुलनेत यंदाचे भाव तब्बल चाळीस ते पन्नास टक्क्यांनी खाली आलेत. म्हणजे विचार करा, गेल्या वर्षी जिथे दोन रुपये मिळत होते तिथे आज फक्त एक रुपया मिळतोय. भाव अक्षरशः अर्ध्यावर आले आहेत. ही साधी घसरण नाहीये, ही एक खूप मोठी दरी आहे जी आपल्या उत्पन्नात पडली आहे. मग मनात एकच प्रश्न येतो की एकाएकी असं काय झालं? बाजारात अशी कोणती उलथापालथ झाली की भाव इतक्या वेगाने जमिनीवर आले? यामागे एकच कारण आहे की अनेक गोष्टी एकाच वेळी एकत्र आल्यात. चला या काचं उत्तर शोधूया, कारण त्याच उत्तरामध्ये आता पुढे काय या आपल्या मुख्य प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. सध्या बाजारात जे काही घडलंय त्याला इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, परफेक्ट स्टॉर्म. याचा अर्थ काय, तर एक असं विनाशकारी वादळ जिथे अनेक संकटं एकाच वेळी एकत्र येतात आणि परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर जाते. आपल्या कांद्याच्या बाजारात नेमकं हेच घडलंय. एक दोन नाही तर अनेक गोष्टी एकाच वेळी आपल्या विरोधात गेल्या आणि त्याचा परिणाम आज आपण सगळे भोगतोय.
हे वादळ तयार तरी कसं झालं हे आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. आता बघा, शनिवारी तसाही शेतकरी कमी माल बाजारात आणतो, कारण पुढे भाव वाढेल अशी एक अपेक्षा असते. त्यानंतर आला रविवार, बाजार समित्या पूर्णपणे बंद आणि त्याला जोडूनच आली सोमवारची म्हणजे छव्वीस जानेवारीची सुट्टी. याचा अर्थ काय? सलग दोन दिवस बाजार पूर्णपणे ठप्प होता. आणि याचा परिणाम काय झाला? मंगळवारी जेव्हा बाजार उघडले तेव्हा या दोन तीन दिवसांचा दाबून ठेवलेला, साठवलेला सगळ्याच्या सगळा कांदा एकाच दिवशी बाजारात अक्षरशः फुटला. आता जो आकडा मी तुम्हाला सांगणार आहे तो ऐकून खरंच धक्का बसेल. मंगळवारी फक्त एका दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल चार लाख क्विंटल कांदा बाजारात दाखल होण्याचा अंदाज होता. जरा कल्पना करून बघा, एवढा प्रचंड माल एकाच दिवशी बाजारात ओतला गेला तर काय परिस्थिती होईल. एकट्या नाशिक जिल्ह्यातच सव्वा लाख क्विंटल आणि अहमदनगरमध्येही जवळपास तेवढीच आवक झाली. मागणी आणि पुरवठ्याचं जे साधं गणित असतं ना, ते पूर्णपणे कोलमडून पडलं. पण या वादळाला फक्त सुट्ट्या जबाबदार नव्हत्या. अनेक गोष्टींनी या आगीत तेल ओतण्याचं काम केलं. पहिलं, सलग दोन सुट्ट्यांमुळे मालाचा साठा झाला. दुसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, हा जो नवीन लाल कांदा आहे तो नाशवंत आहे, तो जास्त काळ टिकत नाही. तिसरं, बाजारात अफवा पसरल्या की बँकांच्या संपामुळे बाजार पुन्हा बंद राहू शकतात. चौथं कारण, या सगळ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. माल खराब झाला तर, बाजार बंद राहिले तर, आणि या भीतीतूनच सगळ्यांनी एकाच वेळी माल विकायला काढला. आणि पाचवं, अनेक भागांमध्ये काढणी एकाच वेळी सुरू झाल्याने पुरवठा आधीच वाढलेला होता. ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर उभी आहे ती काही एका दिवसात तयार झालेली नाही. हे एक दुष्टचक्र आहे ज्यात आपला शेतकरी नकळतपणे अडकला आहे. हे चक्र काम कसं करतं आणि ते भावांना सतत खाली कसं खेचतं हे समजून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. चला, ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. बघा, हे दुष्टचक्र फिरतं तरी कसं? पहिला टप्पा, सुरुवातीला काही कारणांमुळे कांद्याची काढणी लांबली, ठीक आहे. मग आला दुसरा टप्पा. काढणी लांबल्यामुळे काय झालं की अनेक शेतकऱ्यांचा माल एकदम एकाच वेळी तयार झाला आणि बाजारात यायला लागला. आता तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, हा जो आपला नवीन लाल कांदा आहे ना, त्याची साल एकदम पातळ असते आणि त्यात पाण्याचा अंशही खूप जास्त असतो. म्हणजे तो उन्हाळी कांद्यासारखा टिकणारा माल नाहीये. मग काय होतं? चौथा टप्पा येतो. माल सडणार, खराब होणार या एकाच भीतीने आपल्यावर दबाव येतो की बाबा जो भाव मिळतोय त्यात विका आणि लवकरात लवकर विका. आणि ह्या सगळ्याचा शेवट काय होतो? पाचवा टप्पा. बाजारात माल इतका येतो, इतका येतो की मागणी कमी आणि पुरवठा जास्त. आणि मग खरेदीदार भाव पाडतात, त्यांची मनमानी सुरू होते आणि दर थेट कोसळतात. हा बाजाराचा एक साधा पण अत्यंत महत्त्वाचा नियम आहे जो आपण सगळ्यांनी कायम लक्षात ठेवायला हवा. व्यापारी उद्याचे भाव कसे ठरवतात? तर आज बाजारात किती माल आलाय, किती गाड्या लागल्या आहेत हे बघून. याचा सरळ अर्थ आहे की आज जर बाजारात मालाचे ढीग लागले तर व्यापारी उद्या भाव पाडूनच मागणार. म्हणजे आजची आवकच उद्याचे भाव ठरवते.
पण आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. ही जी परिस्थिती आहे ना, ती संपूर्ण महाराष्ट्रात एकसारखी नाहीये. आपण जर राज्याचा नकाशा पाहिला तर आपल्याला तीन वेगवेगळ्या कहाण्या दिसतात. काही ठिकाणी परिस्थिती खूपच गंभीर आहे, तर काही ठिकाणी थोडा दिलासा मिळतोय. त्यामुळे डोळे झाकून निर्णय घेण्याऐवजी आपल्या भागातली नेमकी परिस्थिती काय आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. हा तक्ता बघा. या तीन वेगवेगळ्या बाजारपेठांचं चित्र अगदी स्पष्ट दिसतंय. पहिला भाग आहे सोलापूर आणि अहमदनगरचा. इथे आवकेचा दबाव प्रचंड आहे. भीतीमुळे मिळेल त्या भावात माल विकला जातोय. त्यामुळे इथले दर आठशे रुपयांपर्यंत खाली आले आहेत. दुसरा भाग आहे नाशिक. इथेही आवक प्रचंड आहे, पण लासलगाव, पिंपळगावसारख्या मोठ्या बाजारपेठांमुळे दर साधारण तेराशे रुपयांच्या आसपास टिकून आहेत. आणि तिसरा भाग याच्या अगदी उलट चित्र दाखवतोय, तो म्हणजे विदर्भ आणि मुंबईच्या बाजारपेठा. अमरावतीत सरासरी सतराशे रुपये, तर हिंगण्यामध्ये एकोणीसशे पन्नास ते दोन हजार रुपयांपर्यंत भाव आहेत. याचं कारण काय, तर तिथे स्थानिक मागणी चांगली आहे आणि बाहेरून येणारी आवक मर्यादित आहे. तर मग ह्या सगळ्या माहितीचा, या विश्लेषणाचा आपल्यासाठी अर्थ काय? या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी सर्वोत्तम रणनीती काय असू शकते? आत्तापर्यंत आपण समस्या काय आहे आणि ती का निर्माण झाली हे पाहिलं. आता आपण उपायांवर बोलूया, कारण योग्य रणनीतीच आपल्याला या संकटातून बाहेर काढू शकते. या संपूर्ण परिस्थितीचा जर सार काढायचा झाला ना, तर तो एकाच वाक्यात येतो. या संकटावर मात करण्यासाठी आपल्याला साठवणुकीवर नाही, तर योग्य रणनीतीवर लक्ष केंद्रित करावं लागेल. ही लढाई ताकदीची नाही, तर डोक्याची आहे. आणि ती रणनीती नेमकी काय आहे, तेच आता आपण पाहणार आहोत. सर्व आकडेवारी, बाजाराचा अभ्यास आणि तज्ज्ञांचं मत एकच गोष्ट अगदी ठामपणे सांगते. सध्या बाजारात असलेला हा नवीन लाल कांदा हा उन्हाळी कांद्यासारखा साठवणुकीचा कांदा नाहीये. तो जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे हा कांदा साठवून ठेवण्याच्या मोहात अजिबात पडू नका. हा कांदा योग्य वेळ आणि योग्य बाजारपेठ बघून विकण्याचा आहे. भाव खूप वाढतील या आशेवर थांबून संपूर्ण माल गमावण्याचा धोका पत्करणं हे शहाणपणाचं ठरणार नाही. हा कांदा साठवणुकीसाठी योग्य का नाही, याची तीन शास्त्रीय कारणं आहेत. पहिलं म्हणजे यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, ज्यामुळे तो आतून सडतो. दुसरं, याची साल किंवा पात खूपच पातळ आहे, जी त्याला बाहेरच्या वातावरणापासून वाचवू शकत नाही. आणि तिसरं, या दोन्ही कारणांमुळे तो खूप लवकर खराब होतो, त्याला बुरशी लागते. साठवणुकीचा मोह केला तर तो अक्षरशः पाणी होऊ शकतो. आज जे काही पैसे मिळतायत ना, ते सुद्धा गमावण्याची वेळ येऊ शकते.
मग आता या दरांना आधार कसा द्यायचा? विश्लेषण असं सांगतंय की जर आपण सगळ्यांनी मिळून बाजारातल्या रोजच्या पुरवठ्यात थोडी, म्हणजे अगदी फक्त दहा ते वीस टक्क्यांची जरी घट केली, तरी दरांना कोसळण्यापासून थांबवता येऊ शकतं. याचा अर्थ काय, तर सगळ्यांनी एकाच दिवशी बाजारात तुफान गर्दी करण्याऐवजी थोडं नियोजन करून एक दोन दिवस थांबून माल आणला तर पुरवठ्याचा दाब कमी होऊन भाव स्थिर व्हायला खूप मोठी मदत होऊ शकते. तर ह्या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे की हा येणारा आठवडा आपल्या सगळ्यांसाठी निर्णायक ठरणार आहे. प्रत्येक निर्णय शांत डोक्याने आणि पूर्ण माहिती घेऊनच घ्यावा लागेल. घाई करून अजिबात चालणार नाही. पुढचे काही दिवस आपली रणनीती ठरवतील. या आठवड्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. पहिलं, बुधवार आणि गुरुवारी आवक जास्त आणि भाव दबावातच राहण्याची शक्यता आहे. दुसरं, आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवार शनिवारी सुरुवातीचा जोर ओसरल्याने भावात थोडी स्थिरता येऊ शकते. तिसरं, तुमच्या जवळच्या बाजारातली रोजची आवक किती आहे यावर बारीक लक्ष ठेवा. चौथं, बुधवारी विकण्याऐवजी एक दिवस थांबून गुरुवारी किंवा शुक्रवारी विकल्यास पुरवठ्याचा दबाव कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा नाशवंत कांदा मोठ्या दरवाढीच्या आशेने जास्त काळ साठवून ठेवू नका.
आणि म्हणूनच या आठवड्यातला सर्वात महत्त्वाचा सल्ला हाच आहे. भाव वाढतील या एकाच आशेवर अवलंबून राहून नुकसान करून घेण्यापेक्षा आपल्या जवळच्या बाजाराचा रोज अभ्यास करा, आवक कशी आहे हे तपासा आणि मगच विक्रीचा निर्णय घ्या. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या आठवड्यात तुमच्या चाळीतल्या साठवणुकीपेक्षा तुमच्या डोक्यातली रणनीती अधिक मोलाची ठरणार आहे.
अर्थात माल तुमचा आहे, मेहनत तुमची आहे, त्यामुळे अंतिम निर्णय हा तुमचाच असणार आहे. आमचं काम फक्त तुमच्यापर्यंत योग्य आणि निष्पक्षपाती माहिती पोहोचवणं आहे, जेणेकरून तुमचा निर्णय अधिक पक्का आणि माहितीपूर्ण असेल. माहितीच्या आधारावर घेतलेला निर्णय कधीच पश्चाताप देत नाही. पण एक प्रश्न नक्की विचार करण्यासारखा आहे. ही तात्पुरती रणनीती आपल्याला वाचवेल की बाजारात कायमस्वरूपी बदलाची गरज आहे? यावर विचार नक्की करा. बाजारातील अशाच अचूक आणि वेळेवरच्या विश्लेषणासाठी कृषी साथीसोबत जोडलेले रहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्यापासून सुटणार नाही. आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.